Hello विद्यार्थी मित्रांनो, welcome दहावीमध्ये मी vijay golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, welcome दहावीमध्ये गेल्या दहा वर्षात दहावीच्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना मनाची मदत कशी घ्यावी याचं मार्गदर्शन घेऊन पंधरा हजार विद्यार्थ्यांनी दहावीच्या या वार्षिक परीक्षेत नव्वद टक्केपेक्षा अधिक मार्क्स मिळवलेले आहेत. तुम्हाला देखील तुमच्या या दहावीच्या वार्षिक परीक्षेत नव्वद टक्केपेक्षा जास्त मार्क्स मिळवायचे असतील किंवा या उरलेल्या तीस दिवसात योग्य पद्धतीने संपूर्ण सिलेबस पूर्ण करून तुम्ही जेवढे ठेव ठरवले असतील तेवढे जर मार्क मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. Welcome दहावीमध्ये मी vijay golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकदा जर वाचलं तर ते वर्षभर लक्षात कसं राहील त्याचं एक छोटंसं टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे. Welcome दहावीमध्ये आपण अभ्यास करताना मनाची मदत कशी घ्यावी, मनाचे काही गुणधर्म असतात ते जर आपल्याला माहीत झाले तर त्याची मदत घेऊन आपण दहावीचा हा अभ्यास अतिशय मजेने करू शकतो, आनंदाने करू शकतो, टेन्शन फ्री पद्धतीने करू शकतो. आज मी तुम्हाला एक टेक्निक सांगणार आहे. छोटंसं टेक्निक आहे, पण त्याची जर तुम्ही अंमलबजावणी केली तर तुम्ही एकदा जरी वाचलं तरी तुमचं ते वर्षभर लक्षात राहू शकेल. विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यास करतो म्हणजे शब्द आणि अंक यांची माहिती आपण घेत असतो. पुस्तकांमध्ये वाक्य लिहिलेले असतात, शब्द लिहिलेले असतात, अंक लिहिलेले असतात. पण तुम्हाला एक गंमत माहिती आहे का? आपला जो मेंदू आहे या मेंदूला ही शब्दांची आणि अंकांची भाषा समजत नसते, तर या मेंदूला चित्रांची भाषा समजत असते. म्हणजे बघा, आता मी जर म्हटलं आई, आई म्हटल्याबरोबर आपल्या प्रत्येकाच्या नजरेसमोर आईचं चित्र दिसतं किंवा आई दिसते. आई या अक्षर दिसत नाही किंवा मदर या अक्षर दिसत नाही. मी जर म्हटलं हत्ती तर लगेच आपल्या डोळ्यासमोर हत्ती दिसतो, हत्तीचं चित्र दिसतं. हत्ती हे अक्षर दिसत नाही किंवा एलिफंट हे अक्षर दिसत नाही. मी जर म्हटलं गाय तर गाईचं चित्र दिसतं, गाय किंवा काऊ हे अक्षर दिसत नाही. तर आपला हा जो मेंदू आहे हा प्रत्येक शब्दांचं आणि प्रत्येक अंकाचं या चित्रमय भाषेमध्ये रूपांतर करत असतो. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करत असतात त्यावेळेस तुम्हाला जर त्याचं चित्रमय रूपांतर करता आलं, एखादी स्टोरी मजेशीर कशी पण स्टोरी जर तुम्ही ती रचली तर तुम्ही तो जो भाग आहे अभ्यासाचा तो खूप काळ लक्षात ठेवू शकता. आता अभ्यास करताना कधी आणि किती वेळ करायचा असा प्रश्न विद्यार्थी नेहमी मला विचारतात. तर एक अभ्यासाची एक ठराविक वेळ ठेवा. म्हणजे समजा काही विद्यार्थ्यांची सकाळची शाळा असेल तर ते संध्याकाळी अभ्यास करू शकतात, ज्यांची दुपारची शाळा असेल तर ते सकाळी अभ्यास करू शकतात. तुमच्या सोयीने तुम्ही केव्हाही अभ्यास करू शकतात. मात्र एक करायचं की अभ्यासाची वेळ समजा संध्याकाळी सातला ठरली किंवा पहाटे पाचला ठरली तर ती वेळ मात्र आपण टाळायची नाही, ती वेळ आपण पाळायची. त्यावेळी अभ्यास करायला बसायचं म्हणजे बसायचं.
हे चार पाच दिवस जर तुम्ही अशा पद्धतीने केलं ना मित्रांनो, तर तुमच्या मनाला, तुमच्या शरीराला त्याची सवय लागते आणि त्यावेळी शरीर अभ्यास करण्यासाठी, ॲक्सेप्ट करण्यासाठी, ग्रहण करण्यासाठी तयार होत असतं. तर अभ्यासाची जी वेळ आहे त्या ठराविक वेळी बसायचं. अभ्यासाला बसताना घरातल्या सगळ्यांना सांगायचं की मी एक तासभर अभ्यास करणार आहे. म्हणजे घरातली मंडळी आपल्याला सहकार्य करतात, कोऑपरेट करतात, कोणी आपल्याला काम सांगत नाही किंवा काही आणण्यासाठी पाठवत नाही. एक तासभर अभ्यास करतो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी, त्यामुळे घरची मंडळी आपल्याला कोऑपरेशन करतात. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभ्यास करताना समजा तुम्ही विज्ञानाचा अभ्यास करता तर विज्ञानाचं पुस्तक, गाईड, नोट्स काय जे असतील ते सगळं साहित्य घेऊन तुम्ही बसा. त्याचप्रमाणे पाण्याची जी बाटली तुम्ही स्कूलमध्ये शाळेत घेऊन जातात ती पाण्याची बाटली भरून जवळ ठेवा. अभ्यासाला बसल्यानंतर आपल्याला एक तास उठायचं नाही असा निश्चय करा आणि अभ्यासाला बसल्यानंतर तुमच्या मनाला एक वाक्य तुम्ही मोठ्याने म्हणायचं की मी आज जो अभ्यास करणार आहे तो माझ्या पूर्णपणे लक्षात राहणार आहे आणि परीक्षेत मी तो योग्य पद्धतीने लिहिणार आहे. हे वाक्य मोठ्याने म्हणायचं. सुरुवातीला तुम्हाला थोडंसं विचित्र वाटतं, परंतु मनाला हे गोष्टी समजत असतात. मनाशी मदत कशी घ्यायची हे टेक्निक मी तुम्हाला सांगतो ना, तर हे तुम्ही लक्षात ठेवा. असं म्हटल्यानंतर दोन तीन दिवस ज्यावेळेस होतील त्यावेळेस तुमचं असं लक्षात येईल की हे वाक्य म्हटल्यानंतर तुमचं जे मन आहे हे चाळीस ते पंचेचाळीस मिनिटासाठी एकाग्र होतं. त्यानंतर तुम्ही जे वाचता ते तुमच्या लक्षात राहतं. मग आता समजा तुम्ही एक धडा घेतला आहे, एक टॉपिक घेतला आहे आणि त्या धडा तो वाचायला लागला आहे, तर वाचण्याचं आणि वाचून लक्षात ठेवण्याचं टेक्निक असं आहे की पहिलं वाक्य समजल्याशिवाय दुसरं वाक्य वाचायचं नाही. काय म्हटलो मी? पहिलं वाक्य समजल्याशिवाय दुसरं वाक्य वाचायचं नाही. म्हणजे पहिलं वाक्य समजलं की मग दुसरं वाक्य, ते समजलं की तिसरं वाक्य, ते समजलं की चौथं वाक्य, अशा पद्धतीने तो धडा पूर्णपणे वाचायचा. आणि हे वाचत असताना इतर कुठलेही अडथळे, मोबाईल तर तुम्ही दूर ठेवणार आहातच, तेवढे समजदार तर तुम्ही निश्चित आहात, परंतु इतर कुठल्याही गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. घरात काय चालू आहे, आजूबाजूला काय चालू आहे हे याकडे लक्ष न देता की आता जो आपला एक तास आहे त्या एक तासानंतर हा धडा परत आपल्याला वाचायला मिळणार नाही, हीच शेवटची संधी आहे असं समजून जर तुम्ही ते वाचायला लागले तर एका वाचनामध्ये तो तुमच्या लक्षात राहतो. म्हणजे अशा पद्धतीने वाचून झाल्यानंतर मग काय करायचं, पुस्तक बंद करायचं आणि आपण जे जे वाचलं ते परत परत आठवायला सुरुवात करायची. आता जोपर्यंत तुम्हाला सवय नाही तोपर्यंत तीन चार दिवस कदाचित तुम्ही पाच सहा वाक्य मनाशी म्हटले किंवा सात आठ वाक्य म्हटले तर एखादं वाक्य अडवू शकतो. अशा वेळी पुन्हा एकदा आठवण्याचा प्रयत्न करायचा. पुस्तक उघडायचं नाही, पुन्हा पहिल्यापासून आठवायला लागायचं. शक्यतो तुम्हाला सगळं आठवेल. मग ते आठवून झाल्यानंतर, आणि नाहीच आठवलं तर मग बघून घ्यायचं, परंतु तुम्ही जे जे वाचलेलं आहे ते ते सगळं आठवायचं, ते ते रिकॉल करायचं, ते ते मनातल्या मनात त्याची उजळणी करायची. हे झाल्यानंतर हा तुमचा अभ्यास होतो. हा अभ्यास झाल्यानंतर पुन्हा एक वाक्य मनाशी म्हणायचं की आज मी जो अभ्यास केलेला आहे तो माझ्या पूर्णपणे लक्षात राहिलेला आहे आणि परीक्षेत मी तो योग्य पद्धतीने लिहिणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, दहावीची आपली ही जी वार्षिक परीक्षा असते ही फक्त वाचण्याची किंवा मनन करण्याची परीक्षा नाही, तर ही लिखाणाची सुद्धा परीक्षा आहे. तुम्ही जे जे वाचता ते ते तुम्हाला परीक्षेमध्ये एक ठराविक वेळेमध्ये लिहावं लागतं. त्यामुळे लिखाणाची ही जी प्रॅक्टिस जी आहे तुम्ही जेवढी कराल तेवढी तुम्हाला त्याचा उपयोग होणार आहे. त्यामुळे हे म्हणताना प्रत्येक वेळी वाक्य म्हणा की मी आज जो अभ्यास केलेला आहे तो माझ्या लक्षात राहणार आहे आणि परीक्षेत मी तो योग्य पद्धतीने लिहिणार आहे. त्याचप्रमाणे अभ्यास करून झाल्यानंतर आज मी जो अभ्यास केलेला आहे तो माझ्या पूर्णपणे लक्षात राहिलेला आहे आणि परीक्षेत मी तो योग्य पद्धतीने लिहिणार आहे. हे वाक्य तुम्ही ज्या आत्मविश्वासाने म्हणाल ना तर त्या आत्मविश्वासाने तुमचं हे सगळं लक्षात राहील आणि परीक्षेच्या वेळी तुम्हाला ते योग्य पद्धतीने आठवू शकेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला देखील तुमच्या या दहावीच्या वार्षिक परीक्षेत नव्वद टक्केपेक्षा जास्त मार्क्स मिळवायचे असतील किंवा या उरलेल्या तीस दिवसात योग्य पद्धतीने संपूर्ण सिलेबस पूर्ण करून तुम्ही जेवढे ठेव ठरवले असतील तेवढे जर मार्क मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे.